डोळा दोन डोळं तीन डोळं असं दोन डोळं जास्त.
काय चाललंय मामाचं नक्की काम?
हे काय हे किती गुण गावात याचं नाव आहे ना. हे बेन लावायचं घरापुढं जवळ वाईट
दाजीचं काय चाललंय? सोलायचं वय?
थोडं थोडं मोठं पाच आठ काढते थोडं थोडं मोठं.
डोळं उघडं करायचं का?
नाही समजा नाही करायचं पण ते मोठं मोठं पाच वेळाच आहे ना मला जरा बाजूला काढायला पाहिजे त्याचा.
तुम्ही तोडताय भरून, तोडून भरायचं का?
हा दोन गम्याने लावली सकाळ झालं. आता हे थोडंसं राहिले ते चार सहा चार गम्यात होईल पुरं.
परत कुटाणा झाला.
मग काय बस बे बस झालं यार येतं. बस बस बस
कमी पडल्या परत यायला पडावेल.
लावल्यानंतर किती दिवसांनी येतं खायला मामा?
दीड एक महिने येतं, दीड दोन महिने नक्की येणार. निपराट निपराट झालं तरच त्याला
खायला चव ना?
चव नाही त्याला कोण माडफानाचं नाही नाही फक्त आपलं
ज्वारी वाणी नाही ना?
बरोबर आहे.
पोटभर
पोट भरायचं काम आहे. आणि हिरवं खाल्यावर जरा बाक्यावर राहतं जनावर आणि ती कुठे असेल तर त्यात मिक्सिंग पाहिजे दुसरं दुसरं काय होंडी मका झोका वाळलाली कडबा.
गुरं पण मग काय दाजीचं मामाचा दिवसभर हेच काम चाललंय, बेणं नेऊन लावायचं.
मग काल सरी काढली परवा दिवशी, काल नाव चालली आणि आता आज हे लावायचं. 3 दिवस गेलं दोघंच आम्ही ना बापल्याक.
मग काय
दुसऱ्या माणसांना सवड नाही. बकऱ्याकडं कोण खुरपाय गेलेत कोण बकऱ्याला तुम्हाला वाडा खोरत लागतो दिवसभर लोटाय कोकरी बघाय बारकी.
घरचं काम माझं दिवसभर चालतं.
मग दुसरं काय मिळालं ते बायला
बारकी कोकरी आहे तिथं वाघरत,
कोकरीला पाणी पाजणं.
त्यांना खाया घालायचा, असा पाला घालायचा, पाणी पाजायचं. दाजीचं मामाचं चाललंय गाया गुरांना काय लावायचं, गवात काडी, कुठं गुरांचं शेण काढायचं, गुरांना पाणी पाजायचं, खाया टाकायचं. तरी आज गुरं बाकीची रानात नेले ते, आणि लांबचं असल्यामुळं एवढी गुरं जात नाही म्हणून ही दोन्हीतच ठेवल्या ते. परत 5च्या पुढं शाळेतली पोरं येत्या, तर त्यांचं बी मग आल्याच्या नंतर जेवणा खावणाचं बघायला लागतं. आल्या आल्या जेवत्यात जरा. मामाने तोडून एक गाम्याला भरलं आणि अजून एक भरायसाठी तोडत्यात या. दाजीचं चाललंय तिकडं साळायचं.
आपल्याच वावरातलं आहे का दाजी?
संजू नाना.
होय.
आपल्यावर हे कवलं आहे आपलं आहे. संजू नानाचा गोठ्याचा.
दुसऱ्या शेतकऱ्याकडून
आणलं ते म्हणलं आम्हाला बी लावाय, मग नंतर तुम्हाला देऊ.
आपलं बांधकरीच येत, बांधकरीच येत नाही का?
हा मानतोय संजू नाना.
एकामेकाला द्या त्यात, आम्ही आपण त्यांना द्यायचं कधीतरी.
मग काय. हो येळाला
आता आपलं आहे पण कवळं आहे.
हे एकदा आल्यानंतर येडं गावात गिन्नी गावात म्हणतात ना.
गिन्नी गोल म्हणत्यात, हत्ती घास म्हणत्यात, ह्याची बरीच नाव इथं.
हां काय काय येडं गावात पण म्हणतात याला, कारण लई म्हणजे एकदा या वाढायला लागल्यावर लई वाढतं,
वाटतं म्हणजे त्याला पाणी पाच लागते.
ऊसाच्या वर जातं ना.
मोठ्यावर नाही राहत, पण पाणी असताना येत आहे पाणी आणि खत पाहिजे.
हां
काळोखीदार त्याला
मकाला दूध असतं पण ह्याला दूध नाही, पण जित्राबाचं पोट भरायसाठी बरं आहे.
मग दूध लई लई मग जर चारलं ना
मकाचं दोन वजन ह्याची दोन वजे असे मिक्स ना,
मिक्स करून घालायचं.
निम्मा निम निम्मा निम दोन्ही घातलं म्हणजे.
किंवा आता मकाचं काय करायचं आपला हे करायचं, कुठे करून ते भरून ठेवायचं बुवा. मग ते ओलं वाळलं आणि हे ओलं असं करून घालायचं. आणि मग मका असले तर मका घालायची होती एखादा वावर.
दिवसभर दाजी लावून परत कमी पडलं म्हणून परत न्यायला आली. दाजीने खालनं वावरातनं जाऊन आणलंय. आता जरा मामाला आणि दाजीला मी चिया ठेवलाय, दुसऱ्या गाम्याला बरंच तर व्हायचं चिया कडन म्हणलं.
किती वेळ आहे म्हणजे
झाला झाला
चहा प्यायचा आता.
दोन गम्याला भरली होय.
दोन्ही काय फुल भरले आहे हो, सकाळी दोन हे लावून झाली. आता हे नेली की लावायची पटापट.
सकाळच्या ह्याच्यावर अंदाज गावला ना किती लागन ते.
हा लय गरम चहा
ताटली आणू का?
काढल्या ना मी.
बसतोय होय. ताटली चहा प्यायची सवय त्याच्यामुळे ह्याच्यात नाही जमत, गार होईन म्हणून मी खरं ह्यात आणला,
लय चहा झाला त्या कपात नाही ना
जास्त येतो ना.
जास्त
मामांना सवयच नाही असल्या कपातनं चहा प्यायची फुलपत्र्यात.
ओढून गेलेला आपला.
कोणाचा? खरं तू कुठे गेलता?
हा.
त्यांच्या वाड्यावर. होय. काय आहे त्यांच्या वाड्यावर? वाडा आहे का घरी ते? आ तोंडात काय घालतो? तसलं घालायचं नाही काय बी. दे टाकून, चल हात धु, दूध प्यायला हात धु. आरा आरा नेलं ग बाहेर पिलं. गेला का घेऊन? पिलं कोंबड्या बारकी बारकी असल्यावर गार कावळं बैऱ्या ठेवीतच नाही. झाला चहा पिऊन?
झाला.
आ हा
जर एकडा सोकला ना तर कोंबडी मागं 20 पिला असू नाही तर 10 पिला असू नाही तर 50 असू नेणार टाका. बरं मग बाप कोण त्यातलं येईल फलाना म्हणे.
इरू चाललं का?
त्याच्यावरच जातो.
चालू कराय वय.
ए, कोण खातो बंद कर. इरीतलं बंद कर.
एक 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 पोरं आता यायला लागली साळत ना, चालतच जातात आणि चालतच येतात. कवा तरी एखाद्याशी दाजी किंवा ती आता सोडवाय जात्यात किंवा सकाळची शाळा असली तर. दमलं बा. हा दुसरी पोरं कसं आहे, जे सुटलं की जे ते आपल्या ह्याने काना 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 जसं चालणं उरकन तशी चालत असतात मोरं. काय काय दमाने चालतात, काय काय पटापटा चालतात, काय काय गप्पा मारीत येतात ना. होय दादू, आज पावसाने भिजलो होय तुम्ही? आज नव्हता ना पाऊस?
आता की सकाळी.
सकाळी होता पण आता ह्यातानी नव्हता ना. तर ते पाडते ते तिकडे डाळा. काय होतं वावराच्या मध्ये असल्याच्या नंतर कडनी पिकं असली तर ते डोक्यावर वाहून आणाय टाकायला, वाहून इकडं आणून बाहेर टाकायला लागतो तो. दादू जेवून या बाळा. जा तू काय करतो? होय रे पुरती, तुझं काय चाललंय? अभ्यास करणार आहे तू? बर जेवून या बाळा. बाळा बुट र का पुरी नव तुमच्या बी पायात नाही, पुन्हा तुझ्या बी पायात नाही बाई. आणि ताईच्या
नाही चिखले म्हणून काढून ठेवलंय.
शिकवले म्हणून होय. लय शिकवलं ना वाटत नाही.
होय.
होय मी ना कुठे?
मग
हाय पुरी न या इकून जा असं का तिकून जाताय?
ये इकडे.
हा किती वेळा आहे ग बाई तू? तू कितवीला आहे?
दुसरी.
आणि ही ताई तू कितवीला आहे सांग?
पहिली. पहिली.
पहिली. आणि पुन्हा बाई दुसरीला बाई. आणि दीपाबाई पाचवीला ना.
पाचवीला.
मैत्रिणीत काय तुझ्या? तर मेंढर बी दबावल्यात आहे, मेंढ्या नुसत्या वराडत्यात ते आणलेलं दिसलं की.
हे असं जित्राबाला खायला चारायच लागतं. डाळा डाळा असं पावसाच्या दिवसात म्हणजे नाही चाराय बागलं पावसाने, मेंढराले पळत असले ना, पाऊस असला तर चरली नाही रानात, डाळा लय जोरात खात्यात असला.
पोरांनो आडवा जरा, आडवा आडवा.
आडवा आडवा हा बाळा माघारी. पोरं चांगली आडवायला बसावले तर आता चाळतली इथं थांबून ठेवल्यात. पोरांची बी चांगली मदत आहे आम्हाला, सांजची सकाळची लागतात काम करून. तर मेंढ्याचं ऐकणार आम्हाला तर वाहतच होतं. बऱ्याच खेपा आणल्या त्यांनी. पुरी बी जरा हाणू लागल्या. काय जेवण आहे काय तुमचं? साळतनं जेवण माघारी आलेलं अन्न खायला लागल्या वाटतं पुरी. जा ना वाहून आता, येऊन दे बाळा येऊन दे. लय दाबावले होते त्यांना
पाऊस पडल्यानंतर याचा कडूपणा जातो या लिंबाचा, आणि हा चांगला असतात आरोग्याला, कडू येत, कडू लिंब याला म्हणतात. इकडे गावाकडे ह्याची झाडं जास्त मोठ्या प्रमाणात,
लिंबाचे ना.
लिंबाची झाडं, बाबळीची, हिवर, सीताफळं,
हे म्हणजे लिंब औषधी बी असतो नाही होय.
बोरीची झाडं पण शेरडं जास्त खातात. काटोळ बोरी म्हणजे काटोळ येतात, तर त्यांना ती आवड जास्त आहे बोरीची पाल्याची.
हा
म्हणजे दिवसभर रानामधनं मेंढरा चरून येतात, शेरडाचं बागत नाही पण मेंढराचं बागतं. तर आता शेरडामुळे मेंढराला पण लिंबाचा पाला खरं तर खायला भेटतोय. आता मस्त बाकी कोकरी करडं पाजून घेतली आणि आता बसले ते मेंढरं वाड्यामध्ये. तर कोकरी पाजून घेतली ना, आता पेड लावून घेतली पॅक, कारण आता रात्रीचं काय कुत्रं मांजर हे नाही शिरामुळे आपली पेड लावायला लागते दररोजची. दरवाजा आपला, दरवाजाला पेड असं म्हणतात. तर आता बाणायचा आणि सोलाचा चाललाय स्वयंपाक. बिराजी जरा वाड्याला गेलाय तिकडं, ते उद्या येणार आहे. कुत्रा पण बसलाय, तो कुत्रा गायामध्येच असतो.
गायातला बाबाजी येते.
आ काय चाललंय?
काय बाबाजी चाललाय स्वयंपाक,
हा
स्वयंपाक चाललाय काय?
चाललंय स्वयंपाक. आज काय बटाट्याची भाजी आहे काय?
हो, बटाट्याची भाजी मामाला वाटली खावा. मामा म्हणलं बानू जरा बटाटा शिजव आणि त्याची चटणी बनव.
हा मग काय चाललंय तुला?
काय नाही, बटाटा चिरते.
होय. <laughs> तुला काय एवढी जास्त बोलत नाही. काय माणसं बोलकी असतात, काय माणसं
मोहरी बिवरी टाका, मोहरी टाका, मोहरी लय आणली पाहिजे बघ.
बोलकी नसत्यात.
टाकले ना जिरे मोहरी सगळं.
बाणायला लागतंय लय बोलायला. मग झालं का दूध पाणी काढून खाया टाकलं ना कुठे?
झालं. हा.
तुलाकडं सगळं गायचं असतं, दूध काढायचं, त्यांना खाया घालायची कुटी, ते सगळं ते काम बघित असते. तर चाललंय तिचं मस्त बाकी. आता हे शिजवलेलं बटाटा इथं मस्त बाकीच बटाटा शिजवले ते.
खाली बस. घेतलं गाय गाय शिजवून,
आता माझा जरा मेंढरामध्ये तिकडे वेळ गेला, तोपर्यंत ह्यांनी हे सगळं घेतलं उरकून.
भाकरी केल्या आधी आणि मग बटाटा शिजाय घातलं दूध टाकून.
भाकरी पण झाली ना,
हा झाल्या. आता कालवण करून
बसले न बस.
जेवाय बसायचं.
दादानीच त्यांना बनवायला सांगितले आज.
पिवळा बटाटा मामा म्हणलं कर, मला जरा खाऊ वाटलाय.
<laughs> दादाने का आणलं होतं बटाटा?
मामाने बटाटा मग 2-3 किलो आणले ते, 3 किलो आणले ते या सकाळी बाजारावरून गेल तर जरा
बाळा मागं
पोरांना आता चटणी मिरचा लागतो कराय, त्याच्यामुळे मग जास्त कमी आणत्यात. पाहिजे ना कोथमीर आण टाकाय.
सागर झोपला काय?
हा दादून सागर गेला झोपाय.
दादू सागरकडे दोघं जण झोपते तर एका ठिकाणी, लवकर झोपतात नाही का ते?
हा सागर म्हणतो की मी दादू तुझा आहे फक्त,
काय म्हणतो?
मी आणि दादू तुझा आहे. काय नाव तर मग सागर एक आणि दादू एक, दोनच पोर आहेत तुझे.
हा
अशा त्याच्या वाता असतात.
आज काय लिंबोळी काय खाली नव्हतं लिंबाची, ते आपलं लिंब असतात त्याची लिंबोळी पडलेली खाली वाटतं, मग त्याला जरा त्रास झाला.
हा कडुलिंबाचं चांगलं असतं उलट आरोग्याला. ते उलट खायचं असतं, पीत बीत त्याने जळतं पडतं कडुलिंबाने.
कुठून आली कोथमीर?
आणले फ्रीज मधनं.
होय
आता वावरात ताजी ताजीच आणलेली मगाशी.
ठेवली होती ना.
आणून तिथे ठेवली होती. मामा चला जेवाय.
ना झोपते ती.
मीठ टाकायचं राहिलं होतं काय?
हो.
सोलाचं चाललंय मस्त बाकी. कांदा कापून घ्यायचा.
जेवायचं नाही का?
वाढू का बाय तुला? मागं सरून बस. ए चला रे पोराव, कोण कोण जागा आहे हं?
मला जेवायचं.
चला मामा आत्या.
पुरतीलाच काय रे?
काय?
बस बाळा जेवायचं. कुणा कुणाला जेवायचं त्यांनी मांडी घालून बसा सगळ्यांनी.
कोथिंबीर नाही आणली का?
आणले आणले.
तर मस्त बाकी बाणाने या बाजरीच्या भाकरी पण बनवलं आहे.
रेटा मग लगेच मग आपल्या माझं व्हायला.
काय म्हणला बाळा?
तुला.
दिवसभर आपलं ज्याने त्याने आपलं वेगवेगळं काम करायचं, कोणी मेंढरं, कोणी गुरं ढोरं, कोणी शेतात. संध्याकाळी मस्त बाकी आपलं जेवायला बसायचं.
बस जेवा. कशी भाजी बनवली तरी एकदम नंबरच लागते.
लागते.
बाणाच्या हाताला चवच निराळी, एक नंबर.
बरं आहे. कशी काय भाजी झाली?
मस्त झाली.